नमस्कार, मी आत्ता Sheth Goshala इथे भेट दिलेली आहे. स्वतःसमोर सचिन प्रमोद शेठ बसलेले आहेत. तर मी त्यांना असा प्रश्न विचारते की महाभस्म जे आहे त्याबद्दल मला थोडीशी माहिती हवी होती त्यांच्याकडून, तर ती तुम्ही द्यावी मला.
होय, महाभस्म हे अतिशय मिरॅकल असं उत्पादन आहे. भारतीय वंशाची जी गोमाता आहे ती अख्ख्या धरित्रीची आई आहे, फक्त भारतीयांची म्हणत नाही मी. आणि अख्ख्या भारतातल्या नव्हे विश्वातल्या व्यक्तीला सुखी आणि निरोगी राहण्यासाठी पुरेसं असं दान गोमाता देते, तिचं दूध, तिचं गोमूत्र आणि तिच्या गोमयमधनं. आपण फक्त आता महाभस्मविषयी बोलणार आहोत. तर हा आहे आमचा महाभस्माचा डबा, त्याच्यावर लिहिलेलं आहे गोमय महाभस्म पावडर. तर हे काय करतं, तर पहिली गोष्ट पाण्याचा pH वाढवतं. तर पाण्याचा pH किती असायला हवा? सर्वसाधारण माणसाचा pH किती असतो, रक्ताचा pH किती असतो? 7 असतो. त्यामुळे 7 pH आपल्याला फिट आहे, योग्य आहे, अतिशय तंदुरुस्त राहण्यासाठी छान आहे. 7पेक्षा जास्त pH खूप छान, 6 pH ठीक, 5 pH खतरनाक, 4 pH अतीव खतरनाक. हे आम्ही जी सॉफ्ट ड्रिंक्स घेतो विकत छान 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 छान, ती 2-2.5 pHची असतात. चहा आम्ही जो पितो तोही 4 pH 3.5 pHचा असतो. मग पाणी आम्ही जे पितो ते किती pHचं असायला हवं? 7चं असायला हवं, कितीचं असतं? तर चांगल्या चांगल्या ठिकाणच्या विहिरीचं पाणीसुद्धा 3.5, 4, 4.5, 5 pHचं आहे. कारण ना प्रदूषण हे सार्वत्रिक आहे. असं म्हणता येत नाही की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोट्यामध्ये MIDC आहे, लोट्यामध्ये खराब हवा आहे आणि लोट्यापासून 50 किलोमीटरवर मात्र हवा चांगली आहे, असं नसतं. ग्लोबल आहे ना, सगळं जग हे एक आहे. आमच्या संतांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाचे आत्मे सारखे आहे, याचं हृदय त्याच्याकडे, त्याचं हृदय त्याच्याकडे. ती स्टोरी आहे रामकृष्ण परमहंसांची. ते लेटले होते, गवतावरून गाय चालली होती, ते म्हटले माझ्या छातीवरनं गाय चालले, ते गवत आणि ते एकात्म झाले. तसंच प्रदूषणसुद्धा सगळीकडे होतं ॲटोमॅटिक. त्यामुळे सगळीकडच्या विहिरीतल्या पाण्याचा pH कमी झालेला आहे आणि आम्हाला तर जास्त pHवालं पाणी हवं आहे, आमच्या शरीराला मॅच होईल असं पाणी हवं आहे. मग आम्ही काय करतो, आता ब्लॅक वॉटरची मोठी क्रेज आहे, 2,500 लिटरपासून सुरुवात, मग लाख रुपये लिटरसुद्धा पाणी स्टार लोक पितात, उद्योगपती किंवा वगैरे वगैरे. तर 2,500 रुपये लिटरचं पाणीसुद्धा सर्वसाधारण माणसाला परवडेल का? 100 रुपये लिटरचं पाणी आपल्याला परवडणार नाही प्यायला. आपण सध्या बाजारात रेडी पाणी पितो 10-20 रुपये लिटरचं. तर सांगायची गोष्ट याच्यामधली अशी आहे की पाणी आपल्याला योग्य pHचं पाहिजे असेल, त्याच्यामध्ये गाईची भूमिका काय? गाईची खूप मोठी भूमिका आहे याच्यामध्ये. जास्त pHचं पाणी म्हणजे 7पेक्षा जास्त pHचं पाणी जे शरीराला निरोगी ठेवेल, अनेक आजारांपासून दूर ठेवेल, त्यासाठी गाय महाभस्म देते आपल्याला, की जे अल्कलाईन पाणी आपल्याला देतं.
काय करायचं त्याच्यासाठी? 1 लिटर पाण्यामध्ये पाव चमचा, चमचा म्हणजे हा चमचा भाताचा, डाळीचा, भाजीचा नव्हे, हा चमचा, पाव चमचा फक्त घ्यायचं, 1/4 टीस्पून. आणि ते साधारणपणे हा चमचा ग्लास आहे, तर ग्लासभर पाण्यामध्ये पाव चमचा भस्म टाकायचं, सॉरी 1 लिटर पाण्यामध्ये पाव चमचा भस्म टाकायचं हे प्रमाण आहे. आणि बस विसरून जायचं त्याला, रात्रभर तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्ही प्या, ते भस्म तळाला बसेल, वरचं पाणी प्या. तुम्ही म्हटलात आम्हाला तळाला पण भस्म नको आहे, मी काय करू? तर लिटरभर पाण्यामध्ये पाव चमचा भस्म टाकून ते पाणी उकळवून घ्या. ते नॉर्मल टेम्परेचरला आलं की तुम्ही ते कापडातनं सुती गाळून घ्या. गाळणीतनं गाळलं तर ते आत जाईल भस्म. सुती कापडं 4-5 पदरी करा, त्यातनं ते पाणी टाका, भस्म वर राहील, ते झाडाला खत घाला, किचन गार्डनला टाका, काही करा. जे पाणी उरेल ते अल्कलाईन पाणी झालं, ज्याचा pH 9, 10, 11 असेल. ते पाणी दिवसभर प्या, अल्कलाईन पाणी तुम्ही प्याल. आता घरी 4 माणसं आहेत, काय करू? 10 लिटर पाणी घ्या, 1 लिटरला पाव चमचा याप्रमाणे आता तुम्ही तुमच्या घरासाठी जी रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण करा. दुसरं आणखीन एक गोष्ट सांगतो, तुमच्या घरात आमटी बनते, भाजी बनते, डाळ बनते, ठीक आहे, भात बनतो, त्याला पण पाणी लागतं, त्याला पण अल्कलाईन पाणी वापरा. तुम्ही सोन्यासारखे ऑर्गॅनिक भाज्या विकत घेता, तांदूळ महागातला महाग घेता ऑर्गॅनिक म्हणून, गहू ऑर्गॅनिक म्हणून चांगल्यातला चांगला येतो, आणि पाणी कुठलं वापरता? तर ॲसिडिक पाणी वापरता. तर घरामध्ये पाणी अल्कलाईन वापरा, बस. हा झाला आमच्या भस्माचा उपयोग. अजून एक भस्माचा अत्यंत चांगला उपयोग मला सांगायला अतिशय आनंद होतो. तुम्ही काय करा, घरातली वृद्ध महिला किंवा मावशीला घ्या किंवा कोणाला एखाद्याला घ्या, त्याचा ऑक्सिमीटर लावून ऑक्सिजन चेक करा. तो बघा किती आहे, 75 आहे, 80 आहे, 85 आहे. नंतर तिला एवढं पाणी द्या, 200 ml किंवा 150 पण ml चालेल पाणी. त्याच्यामध्ये आत्ता परत एकदा पाव चमचाच भस्म टाकायचं. मग अशी पाणी अल्कलाईन करायला लिटरला पाव चमचा आणि स्ट्रॉंग डोस द्यायचा आहे आपल्याला, त्यांना जणू काही आपण त्याला सलाईन द्यायचं आहे, ऊर्जा द्यायची, एनर्जी द्यायची. तर 200-150 ml पाण्याला फक्त पाव चमचा भस्म टाकायचं, ढवळायचं, क्लॉकवाईज ढवळायचं, 1 2 3 4 5 6 ढवळलं 6 वेळा. मग त्याच्यावर काहीतरी झाकण ठेवा, ठीक आहे, झाकण ठेवा काहीतरी, आणि त्याच्यानंतर एक 20 मिनटं अशीच जाऊ द्या. मग ते पाणी पिऊन टाका. खालचं पाणी तसंच, खालचं ते भस्म तसंच राहू द्या, वरचं पाणी पिऊन टाका. परत 15 मिनटं जाऊ द्या, ऑक्सिमीटर लावा, तुमची प्राणवायूची पातळी शरीराची किमान 98 गेलेली तुम्हाला आढळेल. म्हणा जय गोमाता. <laughs> आमच्याकडे पूजनीय वैद्य राजेश कपूर गुरुजी आले होते, इथे प्रयोग केले आमच्या गोशाळेमध्ये, त्यांचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळतील. 1.5 वर्षापूर्वीच्या माझ्या फेसबुक पेजवर तुम्ही 1.5 वर्षापूर्वी मागे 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 जा, तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा दिसतील.
तर दोन प्रकार, एक तुम्हाला इन्स्टंट एनर्जी देण्यासाठी तुम्ही भस्म वापरा, प्रमाणे 150, 175, 200 ml पाण्यामध्ये पाव चमचा भस्म आणि अल्कलाईन पाण्यासाठी प्रमाणे 1 लिटरला पाव चमचा भस्म. आता हे कुठल्या कुठल्या रोगासाठी उपयोगी आहे? तर सर्व रोगासाठी उपयोगी आहे. जसं कुठलीही पूजा करायची झाली तरी गुरुजी काय करतात, पहिले गणेश वंदना करतात ना, पहिले गणपती बाप्पा त्याच्यामध्ये सुपारीच्या रूपाने उभा केला जातो, त्याचं पूजन केलं जातं आणि मग जे काय असेल ते वास्तुशांत आहे, लग्न आहे, गृहशांती आहे, वाटेल ते पहिलं बाप्पा. तसं काही होऊ दे, पहिलं भस्मयुक्त पाणी आपण चालू करूया, मग आपण निष्णात वैद्य डॉक्टर गाठूया. पहिलं आपलं सोपं काम करूया. काय होईल याच्यामुळे? याच्यामुळे पहिली गोष्ट शरीराची प्राणवायूची म्हणजे ऑक्सिजनची पातळी वाढेल. आणि ऑक्सिजनची पातळी कमी झाल्यावर काय होतं ते आपल्याला कोविड काळामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळे ऑक्सिजनची पातळी वाढवणं हा तात्कालिक दिसणारा प्रभाव, अल्कलाईन पाणी झाल्यामुळे त्याचे होणारे खूप खूप लाभ. आणि मग जनरल शहरामध्ये सार्वत्रिक आजार कुठले आहेत? अस्थमा, दम लागणे, धाप लागणे, श्वसनाचे विकार, हे सगळे जनरल आहेत. कारण प्रदूषण, खराब हवा. आपल्या आपल्या हवेमध्ये 21% इतकं ऑक्सिजन पाहिजे, प्राणवायू पाहिजे. पातळी आहे किती आत्ता? 12, 13, 14. कुठेही हिमालयात सुद्धा 17-18च्या वर नाही. तर मग अशा वेळेला काय करायचं आपण? हे भस्मयुक्त पाणी पिऊन शरीराची ऑक्सिजनची पातळी वाढवायची. म्हणून शहरामध्ये हा इश्यू जास्त आहे श्वसनाच्या विकारांचा. तर श्वसन विकारावर अतिगुणकारी हे महाभस्मयुक्त पाणी आहे. ठीक आहे, म्हणजे कुठल्याही आजाराला तुम्ही ऑक्सिजन पातळी वाढवण्यासाठी महाभस्माचा वापर करू शकता. ठीक आहे, अजून काही शंका आहे विचारायचं आहे?
नाही सर, खूप उत्तम प्रकारे माहिती दिली तुम्ही. धन्यवाद सर.
ठीक आहे.